ई मार्ट एक्सिम कंपनीचं पार्सल आहे आणि डी टी डी सी या कुरिअरनी ते डिलिव्हरी केलेलं आहे किंग मार्टमध्ये. किंग मार्टमध्ये मिळतो आठशे G S M coral fleece, size चाळीस बाय साठ इंच, एकशे नव्वद ग्रॅम वजन, दणकट कपडा. घरी दुसरी सिलाई करून मायक्रोफायबर केलेला असतो मजबूत. योग्य किंमतमध्ये मिळतो तुम्हाला क्लिनिंग क्लोथ, जो चालतो महिन्यापासून सहा महिन्यापर्यंत, जो वापरतात मंथली कार वॉशर. मायक्रोफायबरचा किंगमार्ट हा एकमेव फिरता व्यापारी जो देतो पुणे शहरातील कोथरूड भागात घरपोच डिलिव्हरी.